परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त शेतकरी आक्रमक झाला असून त्यांनी शासन निर्णयानुसार विद्यापीठाने भरतीची जाहिरात काढत प्रकल्पग्रस्तांना नोकर भरती करावी या मागणीसाठी विद्यापीठ प्रशासनाला निवेदन दिलं आहे. प्रशासनाच्या निर्णयानुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने जाहिरात दिली नाहीये आणि त्यामुळे आमच्यावर अन्याय होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांमधून होत आहे. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. या अगोदर देखील वारंवार प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी विद्यापीठाकडे आपल्या मागण्या मांडल्या होत्या. त्यानंतरही विद्यापीठ याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्तांकडून होतोय.
आश्वासन दिले की आम्हाला.
तुम्ही कशासाठी आलता अगोदर?
आम्ही विद्यापीठात निवेदन द्यायला नोकर भरती संदर्भात आलो, कारण तिन्ही विद्यापीठाच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या प्रकल्पग्रस्तांच्या, पण आपल्या कृषी विद्यापीठात, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठात आणखीनही प्रकल्पग्रस्ताची जाहिरात प्रसिद्ध न झाल्यामुळे आम्ही निवेदन द्यायला आलो. आणि जर 1 तारखेपर्यंत जाहिरात प्रसिद्ध नाही झाली तर आम्ही संविधानिक मार्गाने 1/7पासून आमरण उपोषणाला बसणार आहे.
तुम्ही दिल्यानंतर कुलगुरूंनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
कुलगुरू साहेबांनी 8-10 दिवसात सांगितलं की आम्ही जाहिरात प्रसिद्ध करूच, पण आम्ही आता निवेदन दिलं आहे, जर नाही झाली 8-10 दिवसात प्रसिद्ध तर आम्ही आमच्या आमरण उपोषणावर ठाम आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.